हॅलो फ्रेंड, आज आम्ही श्री क्षेत्र जांबुवंत संस्थान वि विश्वमंडळ जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे आलेलो आहोत. तर आपण इथल्या जांबुवंत यांच्या मंदिरात आहोत. तर इथलं आपण दर्शन करणार आहोत. बघा किती छान आहे निसर्गरम्य, किती छान दिसते इथून सगळं. मंदिराचा भाग पण खूप छान आहे, प्रशस्त आहे आणि इथे येऊन आम्हाला खूप शांत वाटलं. मंदिराचा भाग बघा कसा प्रशस्त आहे, किती छान आहे मंदिर. बघा सगळे भक्त मंडळी दर्शनाला येत आहेत. हे या मंदिरातले पुजारी आहेत. तुम्ही पण दर्शन घ्या. कसं वाटलं मंदिर तुम्हाला ह्याचा रिप्लाय द्यायला विसरू नका. मंदिराच्या बाजूचा जो परिसर आहे तो असा खूप छान निसर्गरम्य आहे. पूर्ण इथून सगळं दिसतंय आपल्याला. हे खूप जुनं मंदिर आहे. बघा दगडी सगळं दिसतंय तुम्हाला, दगडी बांधकाम असल्यासारखं एकदम जुनं. हे कशाचं फळ आहे नाही माहिती, कोणी सांगू शकेल का या फळाचं नाव काय आहे? हे खातात का हेही माहीत नाही, का टोमॅटो भाजीला कामाला येतील हेही माहीत नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा सफर? कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आलो आलो. चला.
मागे
हे नाही.
हे खूप जुनं मंदिर आहे. बघा, दगडी सगळं दिसतंय तुम्हाला, दगडी बांधकाम असल्यासारखं एकदम जुनं. हे कशाचं फळ आहे नाही माहिती, कोणी सांगू शकेल का या फळाचं नाव काय आहे? हे खातात का हेही माहीत नाही, का टोमॅटो भाजीला कामाला येतील हेही माहीत नाही. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा सफर? कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.